नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता 26 एप्रिलला स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. तर स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त मग आपली एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत की त्या शक्य होत नाहीत किंवा कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे काय काय होईल की आपली कोणतीही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल आणि अशक्य आपल्या आयुष्यामध्ये असे काहीच राहणार नाही. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता स्वामींच्या पुण्यतिथीच्या वेळेस आपण मग जे आपण काय सेवा वगैरे करतो, पारायण वगैरे करतो, तर आता 7 दिवसाचं श्री गुरुचरित्राचं आपण पारायण करत असतो. आता ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे, गुरुचरित्रामधील 14वा आणि 18वा अध्याय दररोज पठण करायचं आहे स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत. जरी तुम्हाला दररोज पठण करणं शक्य झालं नसेल तरी तुम्ही स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तरी आवर्जून ह्या ज्या सेवा आहेत तर त्या सेवा करायच्या आहेत. तर आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी मग आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, कारण की औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात श्री गुरुदेव दत्त यांचा वास असतो, त्यामुळे मग त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि त्यांची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून मग आपल्याला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर आपल्याला त्या अगोदर काय करायचं आहे, आता स्वामींच्या 7 दिवस तुम्ही सेवा करा किंवा 11 दिवस सेवा करा किंवा 21 दिवस, पण स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी ही एक सेवा आवर्जून करायची आहे. तर ती म्हणजे कोणती, श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाचे आपल्याला एक दिवसाचे पारायण करायचे आहे. आता बऱ्याच जणांना 7 दिवसाचे 11 दिवसाचे पारायण करायचं असेल पण मध्येच मासिक धर्म आला असेल तर किंवा मग सुतक वगैरे असेल तर मग त्यांना जर ह्या सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी मग स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी पण एक दिवसाचं पारायण करू शकतात. तर ते एक दिवसाचं पारायण मग कसं करायचं, तर त्यावेळेस काय करायचं आहे, तुमच्याकडे जर ग्रंथ असेल तर मग त्या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय असतात, तर त्या 1 ते 21 अध्याय पठण करणे म्हणजे एक पारायण झालं. तर तुम्ही त्या दिवशी मग तुम्ही दिवसभरातून तुम्हाला जेवढा वेळ भेटेल त्या वेळेमध्ये 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहेत. तुम्ही सकाळी पण पठण करू शकता किंवा दुपारी किंवा संध्याकाळी. पण आता दुपारी जे आपण काही सेवा करणार असेल तर 12 ते 1 या वेळेमध्ये कोणत्याही सेवा करायच्या नाहीत, कारण की दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे मग आपण 12 ते 1 या वेळेमध्ये स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या कोणत्याही सेवा आपण किंवा देवपूजा वगैरे काही करत नाही. शक्यतो तुम्ही सकाळीच किंवा मग संध्याकाळी ह्या ज्या सेवा आहेत तर करू शकता. तर मग कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आपल्याला, तर आता औदुंबराचं वृक्ष तुमच्या जवळपास असेल किंवा मठ किंवा मंदिरामध्ये जरी असेल तर तिथे जाऊन पण तुम्ही ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर तिथे जाण्या अगोदर आपल्याला काय काय घेऊन जायचं आहे घरून, तर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. आता हळद का टाकायची आहे, कारण की आपला गुरुग्रह बळकट व्हावा म्हणून मग आपल्याला हळद टाकायची आहे आणि मग त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. तर हा जो तांब्या भरलेला आहे तर हा तांब्या घेऊन तिथे जायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. तर कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये आपण कधी पण कणिक मळत असताना आपण मीठ टाकून कणिक मळत असतो. तर हा जो दिवा बनवत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. आणि मग अशा पद्धतीचा दिवा आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखाली घेऊन जायचा आहे. हा दिवा आपल्याला तुपाचाच लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावला तरीही चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, तिथे औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण जे तांब्या भरून पाणी घेऊन गेला आहे तर ते पाणी काय करायचं आहे, औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. आता पाणी अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणत मग आपल्याला ते पाणी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपण जो कणकेचा दिवा घेऊन गेला आहे तर तो दिवा पण आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हटलात तरी पण चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, आता औदुंबराच्या वृक्षाचं जे खोड वगैरे असतं तर त्या खोडावरती काय करायचं आहे, आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा सांगायची आहे. किंवा मग आपल्या घरामध्ये मुला मुलींचे विवाह होत नाही किंवा तुमचा मुलगा नोकरीसाठी प्रयत्न करत आहे किंवा मुलगी नोकरीसाठी प्रयत्न करत आहे, घरामध्ये जे पण काय असेल व्यवसाय आहे तो बंद पडण्याच्या मार्गावर आहे, जी पण काय तुमची इच्छा असेल त्याबद्दल मग त्या खोडावरती डोकं टेकून तुमची इच्छा सांगायची आहे. आणि किंवा घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा आजारपण असेल जे असेल त्याबद्दल सांगायचं आहे. आणि मग थोडा वेळ तिथे बसायचं आहे आणि मग दत्त महाराजांचा जो मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. म्हणजेच की दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र मग आपल्याला तिथे बसून म्हणायचा आहे. आणि नंतर मग औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर काय करायचं आहे की आपण जो दिवा घेऊन गेला तर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. असे म्हटले जाते की आपण जर नियमित औदुंबराच्या वृक्षाच्या प्रदक्षिणा घातल्या, तुम्ही 7 प्रदक्षिणा घाला किंवा 11 घाला किंवा 21 घाला, तर त्या प्रदक्षिणा घातल्यामुळे एखाद्या व्यक्तीला जर कुष्ठरोग असेल तर तो कुष्ठरोग बरा होण्यास मदत होते. त्यामुळे तुमच्या तिथे जवळपास जर औदुंबराचं वृक्ष असेल तर तुम्ही दररोज 11 प्रदक्षिणा आवर्जून घालायच्या आहेत. आणि मग त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे आजच्या दिवशी, आणि मग औदुंबराच्या वृक्षाचं आपल्याला एक पान घेऊन यायचं आहे घरी. ज्यावेळेस आपण औदुंबराच्या वृक्षाचं आपण पान तोडणार आहे त्यावेळेस मग काय करायचं आहे की त्या अगोदर आपल्याला औदुंबराच्या वृक्षाची माफी मागायची आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही जे पान कशासाठी घेऊन येत आहात घरी त्याबद्दल सांगायचं आहे आणि मग ते पान घरी घेऊन यायचं आहे. पान घरी घेऊन आल्यानंतर मग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर ते पान धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते ज्या पानावरती गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडायचं आहे. आणि त्या पानावरती आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर चंदन असेल तर चंदनाने त्या पानावरती तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला त्या पानावरती लिहायची आहे, एकदम कमी अक्षरामध्ये. म्हणजे विवाह होत नाही किंवा नोकरी असेल किंवा घरामध्ये पैशाची अडचणी असतील, जे पण काय असेल त्यावरती लिहायचं आहे आणि ते पान मग आपल्याला स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे. आता जर तुम्ही सकाळी पान घेऊन आलात तर मग सायंकाळी काय करायचं आहे, जिथे औदुंबराचं वृक्ष आहे तिथे जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, ते पान घेऊन मग आपल्याला तिथे ते पान औदुंबराची एखादी जाडसर फांदी बघून ते पान तिथे बांधायचं आहे. म्हणजे जात असतानाच आपल्याला एक पूजेमधलं वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि मग ते पान ठेवायचं आहे आणि मग त्या पानाची एक पोटली बनवल्यासारखी बनवायची आहे आणि एखादी जाडसर फांदी बघून मग त्या फांदीला ती पोटली आपल्याला बांधायची आहे. पोटली बांधत असताना त्या पानावरती जे पण काय आपण इच्छा लिहिली आहे ती इच्छा मग औदुंबराच्या वृक्षाला सांगायची आहे आणि मग सांगत सांगत आपल्याला ते पानाची पोटली आपल्याला तिथे बांधायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला खोडावरती डोकं टेकून आपली इच्छा सांगायची आहे आणि मग औदुंबराला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे काय होतं की आपल्या कोणत्याही इच्छा असतील तर त्या इच्छा स्वामी महाराज म्हणा किंवा दत्त महाराज नक्की पूर्ण करतात. आपल्या आयुष्यामध्ये अशक्य अशा ज्या पण काही गोष्टी आहेत त्या पण आपल्या आयुष्यातल्या अशक्य असं काहीच राहणार नाही. त्यामुळं हा उपाय आवर्जून करायचा आहे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी. आणि मग नंतर काय करायचं आहे, हा उपाय कोण करू शकतं तर हा उपाय घरातील कोणतीही महिला करू शकते. महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग हा उपाय त्या दिवशी करता येणार नाही. तर तुम्ही इतर एखाद्या दिवशी गुरुवारी पण तुम्ही हा पुढील गुरुवारी पण हा उपाय करू शकता. आणि मग घरामध्ये सुतक वगैरे असेल तर त्यावेळेस घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. आणि मग त्याचप्रमाणे जवळपास जर स्वामी महाराजांचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये आपल्याला जाऊन दानधर्म करायचा आहे. तुम्हाला जे पण काय दान करायला जमत असेल तर त्या वस्तू आजच्या दिवशी फळ म्हणा किंवा मग पिवळी मिठाई म्हणा ते आवर्जून दान करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.